जनता इंग्लिश स्कूल जायखेडा येथील विद्यार्थ्यांसाठी म्युझियम ऑन व्हील प्रदर्शनाचा अनुभव. जायखेडा येथील जनता इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालय मुंबई यांच्या म्युझियम ऑन व्हील या फिरत्या प्रदर्शनाचा अनुभव घेण्याची सुवर्णसंधी मिळाली. 7 ऑक्टोबर रोजी शाळेच्या प्रांगणात हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. झरोका भारतीय लोककलेचा वारसा या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना भारतीय लोककला आणि संस्कृतीचा समृद्ध वारसा जवळून पाहता आला. या विशेष प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक शेवाळे VP, पर्यवेक्षक आयरे सर, तसेच शाळेतील ज्येष्ठ शिक्षक Shewale sir, Majde sir, Gavit sir, Birari madam यांच्या हस्ते म्युझियम ऑन व्हील बसचे पूजन करण्यात आले. तसेच गावातील प्रसिद्ध व्यावसायिक रामचंद्र शेवाळे यांच्या हस्ते पूजन व श्रीफळ फोडण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी झरोका उपक्रमाअंतर्गत आलेल्या पुरातत्वशास्त्रज्ञांनी विद्यार्थ्यांना म्युझियम ऑन the wheel या फिरत्या संग्रहालयाबद्दल सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी भारतीय लोककलेच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकत विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर टाकली. या अनोख्या आणि माहितीपूर्ण प्रदर्शनाचा लाभ विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी यांनी घेतला. म्युझियम ऑन the व्हीलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयातील दुर्मिळ कलाकृती आणि ऐतिहासिक वस्तू पाहण्याचा आनंद मिळाला. या फिरत्या संग्रहालयाने विद्यार्थ्यांना ऐतिहासिक वारसा आणि लोककलेबद्दल माहिती सहज उपलब्ध करून दिली, ज्यामुळे हा अनुभव त्यांच्यासाठी अविस्मरणीय ठरला. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
संपत गेले. म्हणून हे जे कलाकार होते, जे पारंपरिक कारीगर होते, त्यांना आजही आपल्याला बघायला मिळतात. तिकडे त्यांचे वर्कशॉप होतात. त्या आपल्याला गंजिफा पत्त्यांवर विष्णूचा दशावतार किंवा पॉप्युलर आहे.
बस बघितली, त्या बसचं नाव आहे म्युझियम ऑन व्हील्स. ठीक आहे. ती छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय या म्युझियम मधून आली आहे. हे म्युझियम कुठे आहे? मुंबईला. आणि आम्ही काय करतो, तर मुंबईमध्ये तुम्ही सगळेजण येऊ शकत नाही, आमचे एक्झिबिशन बघू शकत नाही, तर ह्या ज्या सगळ्या आम्ही एक्झिबिशन्स आहेत किंवा वस्तू आहेत, ह्या बसमध्ये ठेवून तुमच्यापर्यंत, तुमच्या शाळेपर्यंत पोहोचवतो. आणि आज जे एक्झिबिशन आहे त्या एक्झिबिशनचं नाव आहे झरोका. तर त्याच्यामध्ये काय आहे, तर वेगवेगळ्या भारतामधले जे लोककला आहे त्या लोककलेचं आपण एक एक्झिबिशन आतमध्ये मांडून ठेवलंय, जे तुम्हाला बघायचं आहे. ठीक आहे.
आता हे काय आहे, याच्यामध्ये काय बघायचं आहे, हे मी आता सगळ्यांना शॉर्टकटमध्ये सांगतो. कोणती? तर तुम्हाला मी एक उदाहरण दिलं, वारली पेंटिंग. वारली बघितली सगळ्यांनी? आता ही जी वारली आहे, ही जशी महाराष्ट्रामधली एक लोककला आहे, तशाच भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये, विविध जागेंमध्ये वेगळ्या वेगळ्या लोक.